हे प्रिंट खूप सुंदर आहे. ऑल छोट्या बुटीचं कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. अगदी शिफॉन मटेरियलमध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी छान आहे. फ्लावर प्रिंट ऑल ओव्हर येणार आहे. सिम्पल जे पण प्रॉडक्ट तुम्हाला देतो आम्ही ते चेकिंग करून एकदम व्यवस्थित डिझाईन पॅटर्न तुम्हाला चेक करून देत असते. रेडचं कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला गोल्डन प्रिंटचं कॉम्बिनेशन मिळत आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Jalan Mega Mart मध्ये. मंडळी, जर तुम्हाला फक्त प्रिंटेडचं कलेक्शन हवं असेल स्वस्त आणि चांगल्या रेंजमध्ये तर तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे. मी सांगते म्हणून नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच सगळे कलेक्शन आवडणारच आहे. तुम्ही बघू शकता सॅम्पल्स असे व्यवस्थित लावले गेलेले असतात जेणेकरून कस्टमरला सेट वाईज सगळे कलेक्शन मिळतील आणि डिझाईन पॅटर्न खूप छान छान असतात. तुम्ही फर्स्ट कलेक्शन बघू शकता, छानपैकी जॉर्जेट मटेरियलमध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. याच्यावर तुम्हाला लेस अगदी छान मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्ही बघू शकता जरीचं तुम्हाला काम मिळणार आहे. असं कलेक्शन आहे जेणेकरून तुम्हाला चांगले चांगली मार्जिन पण मिळणार आहे. फुल कट फुल लेंथ सोबत तुम्हाला साड्या मिळत असतात. मंडळी, वाटत असेल की व्हिडिओमध्ये इतकं छान दिसत आहे तर प्रॅक्टिकली किती छान कलेक्शन दिसत असेल. हे आहे तुम्हाला शिफॉन मटेरियलमध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी सुंदर ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंटचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे देण्या घेण्यासाठी कसं असतं ना, आपल्याकडे आहेरांची खूप पद्धत आहे, तर आहेरांमध्ये असे कलेक्शन खूप डिमांडेड असतात. तर चला आपण नेक्स्ट कलेक्शन पण बघूया. नेव्ही ब्लू कलरमध्ये छानपैकी गोल्डन प्रिंटचं तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. छानपैकी सिरोस्कीचं पण याच्यावर तुम्हाला टचअप मिळणार आहे. तुम्ही घरी बसल्याही हे सगळे कलेक्शन मागू शकता मंडळी. व्हिडिओ कॉलने तुम्ही परचेस करू इच्छिता किंवा PDFने माल परचेस करू इच्छिता तरीही काही हरकत नाही, कारण कलेक्शनचं तुम्हाला इथं भरमार मिळणार आहे. प्रिंटेडचं तुम्हाला अजिबात कमी होणार नाही. साड्याच नाही तर तुम्हाला सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथेनिक वेअरपर्यंत सगळ्या व्हरायटीज एका छताखाली मिळत असं तुम्ही बघू शकता. हे प्रिंट खूप सुंदर आहे. ऑल छोट्या बुटीचं कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. आणि नेक्स्ट कलेक्शन आपण बघूया. तर बघू शकता नेट मटेरियलमध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. असं पदरावर तुम्हाला एक सिरोस्कीचं बुट्याचं कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि तुम्हाला छानपैकी मिरर वर्कचं पण छानपैकी कॉन्सेप्ट मिळत असणार आहे. डिझाईन पॅटर्न खूप टेक टू डिझाईन पॅटर्न तुम्हाला खूप छान छान मिळून जातात. पण जे पण तुम्ही कलेक्शन इथून परचेस करतात ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघूया. छानपैकी शिफॉन मटेरियलमध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी छान आहे. फ्लावर प्रिंट ऑल ओव्हर येणार आहे. सिम्पल सोबर डिझाईन हवी असेल किंवा हेवी वर्क किंवा हेवी डिझाईनमध्ये तुम्हाला हवं असेल ते तुम्हाला इथे अवेलेबल मिळतात. पण म्हणजे आम्ही एक रिअल मॅन्युफॅक्चर आहे, तर ते जे पण तुम्ही कलेक्शन इथून परचेस करता ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला इथं मिळतात. तुम्हाला वाटतं की तुम्ही इथे नाही येऊ शकत तर PDFने पण तुम्ही माल सिलेक्शन करून माल परचेस करू शकतात. वाटते की डायरेक्टली जावं तर मंडळी Jalan Mega Mart तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही कधीही येऊ शकता. संडेलाही ओपन असतात, तुम्ही येऊ शकता. Surat स्टेशनपासून फक्त 2 ते 2-2.25 किलोमीटर पासून सरळ Raghukul Textile Market या 17 नंबर लिफ्टने सरळ चौथ्या फ्लोअरवर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. बघू शकता अगदी युनिक कलर आणि युनिक डिझाईन याच्यावर तुम्हाला मिळणार आहे. साडी बघू शकता अगदी सुंदर कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहे. फुल लेंथ फुल कट सोबत तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट दिलं जातं. आमच्या Jalan Mega Martची एक खासियत आहे, जे पण प्रॉडक्ट तुम्हाला देतो आम्ही ते चेकिंग करून एकदम व्यवस्थित डिझाईन पॅटर्न आम्ही तुम्हाला चेक करून देत असतो, कारण कस्टमरला चुकीची गोष्ट जाऊ नये हे आम्ही परिपूर्ण लक्षात घेतो. जरा नेक्स्ट कलेक्शन आपण बघूया. छानपैकी नेव्ही ब्लू आणि रेडचं कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला गोल्डन प्रिंटचं कॉम्बिनेशन मिळत आहे. वाव, खूप सुंदर आहे. म्हणजे जर कोणाला देत असाल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. घरून बिझनेस करायचा आहे किंवा तुमचं ऑलरेडी शॉप आहे तर तुम्ही प्रिंटेडचं कलेक्शन ठेवू इच्छिता तर नक्की तुम्ही एकदा Jalan Mega Martमध्ये अगदी सुंदर आणि छानपैकी कलेक्शन तुम्हाला इथं मिळत असतात. रेंज झाली किंवा क्वालिटी झाली A1 मिळत असे. तुम्ही बघू शकता सिमर मटेरियलमध्ये तुम्हाला छानपैकी गोटापट्टीचं लाइनिंग आणि छानपैकी याच्यावर तुम्हाला जरीचं असं छानपैकी युनिक काम दिसतंय. म्हणजे छान सुंदर कलेक्शन हवंय रिजनेबल रेटात आणि A1 quality हवी तर मंडळी तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे. मंडळी तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर आपण एक नेक्स्ट कलेक्शन बघूया. कॅटलॉग पीसेस जर हवं असेल तुम्हाला, हे जर तुम्ही लूज पॅकिंग बघितलं पण या पद्धतीने जर तुम्हाला कॅटलॉग कलेक्शन हवं असेल, कलर चार्ट तुम्ही बघू शकता छानपैकी लाईट आणि डार्क डस्टी सगळ्या प्रकारचे तुम्हाला कलर चार्ट मिळतात. आणि सर्वात मेन तर याच्यावर तुम्हाला कॅटलॉग पण दिलं जातं, जेणेकरून रिटेलर असाल तर त्यांना जास्त पीसेस ओपन करायची गरज अजिबात पडत नाही. तर कॅटलॉग दाखवल्यानंतर कस्टमर एकदम सॅटिस्फाईड होऊन जातं. तुम्हाला क्वालिटी रेंज A1 मिळते Jalan Mega Martमध्ये. मंडळी तुम्ही घरी बसल्याही कलेक्शन मागू शकता, व्हिडिओ कॉलने किंवा PDF ने पण माल पर्चेसिंग करू शकता. तुमच्या मनात जर सर्वात मोठी शंका आली असेल की मॅडम व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग केली तर तोच आम्हाला माल येईल का? नक्की मंडळी, मी स्वतः गॅरंटी घेते, जे तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये पर्चेसिंग करता तोच तुम्हाला माल मिळतो, कारण Jalan Mega Mart एक ट्रस्टेबल कंपनी आहे. तर मंडळी याच्यातलं कुठलंही तुम्हाला प्रॉडक्ट आवडलं असेल तर नक्की त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत आहे त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरीही करू शकता. किती पीसेसचा सेट असणार आहे किंवा काय रेंज असणार आहे ते तुम्हाला जी आमची ऑनलाईनची टीम आहे ते तुम्हाला सांगणार आहे की किती पीसेस सेट आहे किंवा कसं कॉन्सेप्ट तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. बघू शकता लेहरिया बांधणी प्रत्येक टाईपमध्ये हर एक स्टेटचा तुम्हाला इथे टेस्ट मिळणार आहे. म्हणजे भरभरून कलेक्शन जर तुम्हाला हवे असेल रिजनेबल रेटामध्ये तर तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे. मंडळी आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं विसरू नका. अशा छान छान व्हिडिओसोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.